नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इथे मस्त असे ओल्या तुरीच्या दाण्याचे कुरकुरीत वडे बघणार आहोत. आणि बघा मस्त असे कुरकुरीत होतात, बाहेरून कुरकुरीत आणि आतील मस्त असे सॉफ्ट होतात. तर हे आपण टोमॅटो सॉस, शेजवान चटणी किंवा मग चहासोबत खूप एन्जॉय करून खाऊ शकता किंवा मग तसेसुद्धा छान लागतात खायला, एकदम असे कुरकुरीत होतात, मस्त असे खुसखुशीत आणि खमंग होतात. चला तर मग आपण वेळ न गमावता पटकन या रेसिपीकडे वळूया. तुमचा सुद्धा वडा छान असा कुरकुरीत यावा म्हणून मी या व्हिडिओमध्ये टिप्स दिली आहे, त्या तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमचाही वडा छान असा कुरकुरीत राहील, कुठेच अजिबात तेलामध्ये फुटणार नाही. तर तुम्हाला काय करायचं, व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे. इथं मी वड्याचं मिश्रण बनेपासून तर वडा तळेपर्यंत तुम्हाला व्यवस्थित असं समजावून सांगितलं आहे आणि वडा जेणेकरून फुटला नाही पाहिजे म्हणून यासाठी सुद्धा टिप्स आहे. तर तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे, अजिबात कुठे स्किप करू नका. चला तर मग मस्त असे खमंग, रुचकर आणि पौष्टिक असे वडे बनवायला सुरुवात करूया. पण जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला मग वळूया गरमागरम कुरकुरीत वडे बनवायला. ओल्या तुरीच्या दाण्याचे वडे करण्यासाठी साहित्य पाहूया. तर इथे मी दीड वाटी तुरीचे दाणे सोलून घेतले आहे. शेंगा असतात त्या आपल्याला मार्केटमध्ये मिळतात, तर त्या मी विकत आणून दाणे सोलून घेतले आणि हे दाणे स्वच्छ दोन पाण्याने धुतले आणि पाणी निथळून प्लेटमध्ये काढून घेतले. इथं दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतले. लसूण हिरवी मिरचीची पेस्ट आहे, पाच सहा हिरव्या मिरच्या आणि सात आठ लसूण पाकळ्या त्याची पेस्ट करून घेतली. चवीनुसार मीठ, थोडीशी हळद लागेल, अर्धा चमचा इतकं जिरे, एक चमचा आलं लसूण पेस्ट, दोन चमचे तीळ आहे, थोडीशी कोथिंबीर आणि दोन तीन चमचे बेसन पीठ लागणार आहे. आता सगळ्यात अगोदर आपल्याला याचं वाटण करायचं आहे पाणी न घालता. तर मिक्सरमध्ये याचं वाटण जाडसर असं करायचं. बघा इथे मिक्सरमध्ये ओल्या तुरीच्या दाण्याचं वाटण करून घेतलं. बघा असं जाडसरच वाटण करून घेतलं, यामध्ये अजिबात पाणी घातलं नाही. तर आता यामध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा घालायचा, थोडीशी कोथिंबीर, इथं तीळ आहे, आलं लसूण पेस्ट, लसूण हिरवी मिरचीची पेस्ट, जिरं, चवीनुसार मीठ आणि हळद हे सगळं मी यामध्ये एकत्र घालून घेते. आणि दोन तीन चमचे बेसन पीठ हे सुद्धा यामध्ये व्यवस्थित घालून घ्यायचं. बघा व्यवस्थित असं हाताने एकदम एकजीव करून घ्यायचं याप्रमाणे.
आता इथे सगळं मिश्रण मी एकजीव करून घेतलं. आता याचा मी छोटा गोळा घेते. मग असा बॉल बनते की नाही ते अगोदर चेक करायचं. असा गोळा बनला तर हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स झालं. हातावर व्यवस्थित हा गोळा असा थापून घ्यायचा. बघा सहज असा थापल्या जातो, जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त जाडसरसुद्धा नाही, असा या बोटाने थापून घ्यायचा आणि एका प्लेटमध्ये लगेच काढून घ्यायचं. आणखी तुम्हाला एक वडा बनवून दाखवते. परत एका असा मिश्रणाचा गोळा घ्यायचा, हातावर चांगला याला राऊंड राऊंड असा शेप द्यायचा, असा थापून घ्यायचा हातावर. बघा किती सहज बनते, अजिबात पाणी वगैरे काहीच लावायची गरज नाही. जर तुम्हाला तसं जमत नसेल तर मग तुम्ही पाण्याचा हात लावू शकता. आणि तुम्ही बघू शकता इथं दुसरासुद्धा वडा छानपैकी मी बनवून घेतला आहे. कुठेच असा जाडसर नाही किंवा मग पातळसुद्धा नाही, मध्यम प्रमाणे असा करून घेतला आहे. आता याचप्रमाणे सगळे वडे करून घेऊया. आता इथे सगळे वडे मी करून घेतले, तुम्ही बघू शकता. आणखी या प्लेटमध्ये सुद्धा आहे. आणि इथं तेल मी व्यवस्थित तापून घेतलं. तर सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची. वडा तळता वेळेस सुरुवातीला गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवायची. आणखी यामध्ये एक वडा सोडून घेते. पलटी करायची अजिबात घाई करू नका, नाही तो वडा लगेच तुटेल. हे बघा असा थोडासा याला गोल्डन रंग आला की मग पलटी करून घ्यायचं. आता मात्र गॅस मंद आचेवर करून घ्यायचा, नाहीतर मग हे वडे आतून कच्चे राहतील. आता या वड्याला छान खरपूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. या वड्याला चांगल्यापैकी गोल्डन रंग येऊ द्या आणि मग नंतर काढून घ्यायचा आहे, जेणेकरून खाताना मस्त असा कुरकुरीत लागेल. मस्त असा कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. आणि तुम्ही बघू शकता मस्त असा कुरकुरीत झाला वडा, बघू शकता. आता याला काढून घेते. असाच गोल्डन रंगावर आला की हा वडा मस्त झाला आहे असं समजायचा आणि काढून घ्यायचा. यातील आतील बाजूसुद्धा व्यवस्थित अशी होते. कमीत कमी एक वडा तीन ते चार मिनिटासाठी तळून घ्यायचा. तर याचप्रमाणे सगळे वडे मी इथं तळून घेते. मस्त आपले कुरकुरीत असे वडे बनून तयार आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम असे कुरकुरीत झाले आहे. तुम्हाला एक तोडून सुद्धा दाखवते मी. बघा आतील भाग सुद्धा छान असा खरपूस तळला गेला आहे, कुठेच अजिबात कच्चा राहिला नाही. आणि वरून सुद्धा आवरण बघू शकता एकदम असं कुरकुरीत झालं आहे. खाताना वेगळीच मजा येते. तर मग तुम्ही हा वडा कशासोबत खाऊ शकता? हा वडा तुम्ही चहा, शेजवान चटणी किंवा टोमॅटो सॉस यासोबत खाऊ शकता. जबरदस्त लागते आणि खूप असा पौष्टिकसुद्धा आहे. तुमचासुद्धा वडा छान असा कुरकुरीत व्हावा आणि तेलात फुटू नये म्हणून काय करायचं, वड्याचं मिश्रण जे असते ते छान व्यवस्थित हाताने मॅश करून घ्यायचं हातावर व्यवस्थित वडा असा तयार करून घ्यायचा आणि तळताना गॅसची फ्लेम थोडी मोठीच ठेवायची आणि नंतर मग गॅस कमी आचेवर करून वडा असा कुरकुरीत तळून घ्यायचा. ही टिप तुम्ही लक्षात ठेवा. तर मस्त इथे कुरकुरीत वडे बनवून तयार आहेत. तुम्हीसुद्धा नक्की एकदा बनवून बघा आणि रेसिपी कशी झाली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने का होईल मी छान छान रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशी छान छान रेसिपी तुम्हीसुद्धा बनवून खात जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.